तुमच्या नसा तुम्ही डॅमेज केल्या असतील किंवा तुम्हाला खूप नस कमजोरी वाटत असेल किंवा वयानुसार आलेली नस कमजोरी असेल, स्पॉन्जी टिश्यूच्या आजूबाजू जे रक्तवाहिन्यांचं जाळं असतं त्या जाळ्यामध्ये जितकं रक्तपुरवठा व्हायला पाहिजे होता तेवढा होत नाही आहे आणि त्याच्यामुळं तुमचं इंद्रिय वयानुसार पण तुम्हाला फ्लॅसिड वाट वाटत असेल. नमस्कार मित्रांनो, हस्तमैथून खूप जास्त केल्यामुळं जर तुम्ही तुमच्या नसा डॅमेज झाल्या असतील किंवा वयानुसार तुमच्या नसा थोड्याशा वीक झालेल्या असतील किंवा डायबिटीजमुळं तुमच्या नसा खूप वीक झालेल्या असतील तर त्यासाठी माझ्याकडे खूपच अत्याधुनिक एक पद्धत आहे आणि त्याला मी म्हणतो Shockwave Therapy. ही Shockwave Therapy खूप चांगली आहे, त्याच्याबद्दल आज आपण डिटेल या व्हिडिओद्वारा माहिती घेऊया. आणि खरोखर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे की खूप जास्त हस्तमैथून केल्यामुळे तुमच्या नसा तुम्ही डॅमेज केल्या असतील किंवा तुम्हाला खूप नस कमजोरी वाटत असेल किंवा वयानुसार आलेली नस कमजोरी असेल किंवा वयानुसार तुमच्या इंद्रियाचं सुकळण पण झालेलं आहे आणि खूप सॉफ्टनेस आपल्या इंद्रियामध्ये आलेला आहे, म्हणजे तुमच्या स्पॉन्जी टिश्यूच्या आजूबाजू जे रक्तवाहिन्यांचं जाळं असतं त्या जाळ्यामध्ये जितकं रक्तपुरवठा व्हायला पाहिजे होता तेवढा होत नाही आहे आणि त्याच्यामुळं तुमचं इंद्रिय वयानुसार पण तुम्हाला फ्लॅसिड वाट वाटत असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊन एक बारा Shockwave Therapy नक्कीच करून घ्या. कारण की या शॉकवेव्ह थेरपीमुळं तुमच्या नसा नवीन तयार होतात, न्यूरोलॉजिकल नवीन तयार होतात आणि नवीन सेल तयार करण्यास हे नक्कीच Shockwave Therapy आहे. ही आजच्या स्थितीमध्ये दुनियामधली नंबर वन ट्रीटमेंट आहे जी की आपल्या आशाकिरण क्लिनिक येथे मी उपलब्ध करून दिली आहे आणि या संधीचा नक्कीच तुम्ही फायदा घ्यायला पाहिजे. कारण काय आहे मित्रांनो की बऱ्याच वेळा आपल्याला अज्ञानामध्ये आपल्याला कोणी सांगित नसतं किंवा आपल्याला काही नॉलेज नसतं, आपल्या हाताने खूप हस्तमैथून झालेलं असतं आणि जेव्हा आपल्याला लग्नाची पाळी येते तेव्हा आपल्याला भीती वाटते, कारण की समोरचं आपलं लैंगिक आयुष्य आता कसं जाणार अशी आपल्या मनामध्ये नेहमी भीती असल्यामुळं केव्हा केव्हा आपल्याला परफॉर्मन्स अँझायटी पण डेव्हलप होते आणि म्हणून या नसा डॅमेज झाल्या नसा चांगल्या करण्यासाठी जे माझ्या क्लिनिकमध्ये आहे ती आहे Shockwave Therapy. नक्कीच तुम्ही शॉकवेव्ह थेरपीचे बारा जे सिटिंग असतात ते करून घ्या. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो की औषधीपेक्षा पण ही Shockwave Therapy जास्त इफेक्टिव्ह का बरं आहे की याचे कोणतेही दुष्परिणाम नाही. कारण की जेव्हा आपल्या आपल्याला कुठेही पेन होतं काही होतं तर ऑर्थोपेडिक सर्जन तुम्हाला शॉकवेव्ह थेरपीचा ट्रीटमेंट जे असतं ते ॲडवाईस करतात. बरं का बरं करतात? काही त्याला एकच कारण असतं की शॉकवेव्ह देऊन तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढवून तिथल्या जखमांना भरण्यासाठी किंवा तिथली ग्रोथ फॅक्टर वाढवण्यासाठी हे Shockwave Therapy तुम्हाला ॲडवाईस करतात. आणि त्याचप्रमाणे जर फोकल Shockwave Therapy जी माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहे त्या फोकल शॉकवेव्ह थेरपीनं जर तुम्ही ट्रीटमेंट घेतलं तर प्रिसाईज आणि चांगलं आणि डीप ट्रीटमेंट तुम्हाला भेटू शकतं. तरी मित्रांनो, जर तुमच्या हाताने खूप हस्तमैथून झालं असेल, तुम्हाला वाटत असेल की आपल्या नसा खूप डॅमेज झालेल्या आहेत, आपल्याला खूप नस कमजोरी आलेली आहे, तर त्यासाठी नक्कीच माझ्या क्लिनिकमध्ये येऊन Shockwave Therapy घ्या. धन्यवाद मित्रांनो.